नमस्कार. पंढरपूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. आज आपण पंढरपूरचा गुलाल कोणाचा या विषयावरती ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलो आहोत आणि आपण सुरुवात करू.
तुमचं नाव सांगा.
स्वाती नंदकुमार परचंडे.
ह्या ह्या विभागात किती वर्ष झालं राहताय, म्हणजे ह्या पंढरपुरात किती वर्ष झालं राहताय?
बरेच वर्ष झालं, हं.
हं. काय वाटतं काय वाटतं तुमच्या वॉर्डामध्ये कोणाची हवा आहे किंवा ह्या अ, कोण नगराध्यक्ष व्हावं किंवा का व्हावं?
वीस वर्ष झालं तरी मागील. आमचे लक्ष्मणभाऊ शिरसटच आमचे हे आहेत प्रभागामध्ये चांगले आमची सुधारणा पहिल्यापासून त्यांनी सुधारणा चांगली केलेली आहे, अजूनही करतील अशी आम
त्यांच्या मिसेस उभारल्यात श्यामलताई. त्यां
अजूनही ते काहीतरी करून दाखवणार आमच्या प्रभागासाठी, सुधारणा करतील.
हं.
त्यांनी पहिलं केलेलीच आहे सुधारणा आमच्या गल्लीची, या प्रभागाची, तर पण अजूनसुद्धा करतील.
हं, हं, हं. म्हणजे त्यांना संधी पाहिजे, त्या संधीचं ते सोनं करतील भविष्यामध्ये.
हो हो क नक्की करतील, शंभर टक्के माझी खात्री आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूजा श्याम घाटे.
किती वर्ष झालं तुम्ही या पंढरपुरात राहताय?
मी सात वर्ष झालं माझ्या लग्नाला, मी सात वर्ष झाले इथेच राहते.
ओके. काय वार्डामध्ये कोण उभारले, काय
अ, सौ श्यामल शिरसट अ, उभा राहिलेत, त्या नगराध्यक्षपदासाठी उभा राहिलेत त्यांनी.
कशासाठी उभारले ते? त्यांनी काय कामं केलीत का आधी त्यामुळे?
हो, अ, भरपूर कामं केलेत, कारण अ, नळ असू देत, अ, चेंबर असू देत, अ, दवाखान्याचे असू देत, घरगुती भांडण तंटा असू देत, प्रत्येक लाईटीचं असू देत, कुठलंही काम असू देत, त्यांना असं पाच मिनटं जरी फोन केला ना तरी सहाव्या मिनटाला माणूस घरीच येतो.
हं,
कुठलंही काम असू दे, काय असू दे, त्यांनी घरी येतात लगेच.
हं.
आणि भांडण तंटा असले तरी भाऊ लगे सहाव्या मिनटाला, असं पाच मिनटं जरी फोन केला ना सहाव्या मिनटाला त्यांनी घरीच येते.
ओके.
हां,
त्यांचं काम अं, म्हणजे आता भविष्यात काय काम म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे तिथं?
आम्हाला तरी काय आ म्हणजे असं काय अडचण नाही, तरी त्यांच्या भरपूर सोयीसुविधा झाल्यात, पण अजूनही त्यांनी करतील अशी आमची अपेक्षा आहे आणि करणारच, आम्हाला ह्याची गॅरंटी आहे.
ओके. तुमचं नाव सांगा.
अनिता श्रीकांत पतंगे.
किती वर्ष झाले इथं पंढरपुरात राहताय?
अं, तीस पस्तीस वर्ष झाली.
काय वाटतं पंढरपूरचं नगराध्यक्ष कोण होईल?
मग श्यामलताई शिरसाट शंभर टक्के होणार.
ओके. त्यांनी काय काय त्यांनी काय कामं केलेत वार्डात?
अं, त्यांच्या मालकांनी बरीच कामं केलेत लक्ष्मण भाऊंनी.
हं,
आतापर्यंत नळाचं काम, चेंबरचं काम, सर्व घरगुती भांडण असले तर ते पोलीस स्टेशनपर्यंत जरी गेले तर ते सगळे व्यवस्थित त्यांनी हँडल करते.
हं, हं. तुमचं वैयक्तिक काय काम केलं का त्यांनी आतापर्यंत?
हो, केले केले.
हं,
आमच्या दवाखान्याला वगैरे येत होते, ती जात होते.
हं.
त्यांची मुलंही चांगली आहेत. आम्हाला भरपूर पाठिंबा आहे त्यांचा.
कोरोना काळात काय कोरोना काळात क- कसं होतं वातावरण?
हं? बरं, चांगलंच होतं.
त्यांनी कोरोना काळात काय मदत केली का नाही?
भरपूर मदत केली.
हं,
कॉटेजपासून ते त्यांच्या लक्ष्मणभाऊंच्या घरापर्यंत सर्वांना त्यांनी खूप मदत केली.
हं,
घरगुतीसुद्धा खूप मदत केली त्यांना. अं, असं पिशव्या वगैरे दुधाच्या प- पूर आल्यावर सुद्धा भरपूर व्यवस्थित त्यांनी हँडल केले.
इथं पूर जेव्हा आता ह्या वर्षी सहा वेळा पूर आला पंढरपुरात, बऱ्याच लोकांना अन्न पाणी नव्हतं.
हं. हां, देत होते, वड्डीतनं येऊन त्यांनी देत होते पुरी भाजीचे पाकिटं, दुधाचे पाकिटं, कोकण दिंडी मठातल्या लोकांना, तिकडं कॉटेजकड भरपूर जणांना दिलेलं आहे त्यांनी.
हं. हं. नाही, त्यांनी आल्यानंतर जे पंढरपुरात कुठं राहिलेला विकास आहे तो पूर्ण होणार आहे.
होणार, शंभर टक्के होणार, आम्हाला गॅरंटी.
तुमचं नाव सांगा.
नवनाथ शिंदे.
काय आहे? कोण उभारलंय नगराध्यक्षासाठी?
नगराध्यक्षासाठी लक्ष्मणभाऊ पापरकर यांची पत्नी श्यामलताई पापरकर शिरसट यांनी उभारले आहेत आणि गेले वीस वर्ष झाले नगरसेवक आहेत त्यांनी आमच्या वार्डाचे चार नंबर.
हं. हं.
आणि
काय काम काय केले त्यांनी तुमच्या विभागात?
आता आमचं काम करायचं म्हणलं तर राहिलंच नाही काय शिल्लक वार्डामध्ये काम.
हं.
पहिले पाण्याची समस्या होती. हा रोड जवळजवळ त्यांनी स्वतः उभा राहून दोन ते तीन वेळा करून घेतला आहे. ह्याच्या अगोदर चालूमध्ये त्यांनी स्वतः सगळे कामं पूर्ण केलेले आहेत वार्डाचे.
हं.
नगराध्यक्षपदासाठी अ, योग्य उमेदवार आहेत आणि आम आमच्या सर्वांच्या मते शंभर टक्के त्यांनी निवडून येणार.
हं.
माझं नाव सोनल धनंजय शिंदे.
किती वर्ष झालं पंढरपुरात राहता?
मला पंधरा वर्ष झाली.
हं. काय कोण उभारले नगराध्यक्षासाठी?
अ, श्यामलताई शिरसट थांब अ, उभारल्या आहेत.
हं. कोणत्या पक्षाकडून आहेत त्या?
त्या बी जे पी.
ओके. काय वातावरण काय आहे इथं सध्या?
वातावरण काही नाही, छान छान आहे.
हं.
हं, बाकीचं काही नाही. म्हणजे
म्हणजे व- निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
निवडणुकीचं वातावरण सगळ्यांकडनंच सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत.
हं.
पण आता
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
तसं तर कमळच येईल, कारण त्यांची कामं बघून म्हणतोय आम्ही, असं मी म्हणायला.
तुमच्या वार्डात काय कामं केलीत का?
हो, सगळी कामं झालेली आहेत आमची पण इथं, म्हणजे रस्ते झाले, पाण्याचं म्हणा, सगळ्या व्यवस्थितच.
हं. हो.
कार्यक्रमाला सगळ्यांच्या उपस्थित असते, सुखदुःखात असतात.
हं.
अजून म्हणलं तर काही छोटी मोठी वाद असू देत, काही असू देत, घरातल्या माणसांसारखं प्रत्येक गोष्टीला धावून येतात.
हो.